काय वाटतो महिलांसाठी सरकारने अशी योजना आणली की थेट महिलांच्या खात्यात पैसे जायला लागले?
योग्य आहे ते निर्णय, वाटले मान्य आहे सरकार.
लाडक्या बहिणीचं आलेले त्यालाच देणार.
म्हणजे देवा भाऊ लाडके भाऊ आहे.
त्यांना माहिती आहे की महिलांचं वोट हे स्थिर वोट असतं.
सत्ता वगैरे काही येणार नाहीये, हे फक्त लोकांना आमिष दाखवू लागले.
काय आता ही काय काय म्हणजे चालणार का लाडक्या बहिणी?
देना है तो कपास के इसके उसके भाव बढ़ा के देने को ना.
दवाखाना, शिक्षण याला तुम्ही द्या ना. या दीड हजार मध्ये आयदी पाना येऊ लागला.
एक कोण देते दुसरी कोण घेते.
एक दीड लाख खिशातून काढून आले आणि सगळे मिळून पंधरा वीस हजार रुपये देऊ राहिले.
दिले दीड हजार पण गेले पंधरा हजार रुपये.
म्हणजे बहिणीला द्यायचं आणि भाऊजीच्या खिशातून पैसे काढायचे, हा दिवसा ढवळ्या डाका आहे.
पैसे घेणार, खाणार पिणार पोटाला वय लेकरा बाळा देते पण दादाचं नाव घेणार.
स्पर्धाच लागली, कुणावर विश्वास ठेवणार तुम्ही, महाविकास आघाडी का महायुती?
मला असं वाटतंय की जर तुम्हाला तीन हजार द्यायचेच होते, पस्तीस वर्ष तुमची सत्ता होती ना, तीन हजार द्यायला हे कुठून आणणार आहेत? केंद्रात सरकार आहे नाही सरकार, राज्यात सरकार आहे नाही सरकार, तुम्ही कुठून देणार? खिशातनं पैसे देणार?
पप्पू तो कुछ भी बोलेगा कुछ भी करेगा, टकाटक कर, करूंगा बोले मैं क्या का टकाटक? अगर तू वादा करता निभा नहीं सकता तो क्या काम करते टकाटक?
तीन हजाराची गरज नाही आम्हाला, एकवीसशेच बास.
बोलना और करना इसमें बहुत फर्क है साहब. फुकट का कोई महाराष्ट्र खाने को तैयार नहीं है, उसके हाथ में दम है, वो करेगा खाएगा. ये ऐसा ये गुलदस्ता बताना नहीं, करना नहीं.
लाडकी बहीण योजना आणली, महिलांना ते दीड हजार रुपये द्यायला सुरू केले, गॅसची योजना आणली, या सगळ्याबद्दल काय वाटतं?
योग्य आहे ते निर्णय, वाटले मान्य आहे सरकारचं.
महायुती सरकार म्हणताय आम्ही जर सत्तेत आलो परत तर एकवीसशे देऊ, महाविकास आघाडीवाले म्हणतायत आम्ही जर आलो तीन हजार देऊ, कुणाचं खरं वाटतं?
युतीवाल्यांचं मला शक्यता खरं वाटते, तीन हजार देतील कम्प्लीट.
नाही, महाविकास आघाडीवाले म्हणतायत तीन.
हां, महाविकास आघाडीवाल्यांचं
त्यांचं तुम्हाला खरं वाटतं. या दादांचं म्हणणं आहे की त्यांना महाविकास आघाडीचं खरं वाटतं, तुम्हाला कोणाचं खरं वाटतं?
मला असं वाटतंय की जर तुम्हाला तीन हजार द्यायचेच होते तर पस्तीस वर्ष तुमची सत्ता होती ना, कंटिन्यू तुमची सत्ता आहे. शिवसेना असेल, भाजप असेल, हे आत्ता आले सत्तेत, दहा वर्ष झाले, तुम्ही पस्तीस वर्ष सत्तेत आहे, तर तुम्ही आजपर्यंत ही योजना का राबवली नाही? तुम्ही जर कर्नाटकमध्ये आत्ता बघितलं तर कर्नाटकमध्ये बघितलं ते आता योजना चालू आहे का?
चालू आहे की.
हां चालू आहे. किती योजना देतात? दोन हजार रुपये. ठीक आहे, ह्यांनी आता काढली एकवीसशे रुपये. पहिल्यांदा सरकार काय म्हटलं, सरकारने पंधराशे रुपये दिल्यानंतर म्हटलं सरकारच्या तिजोरीत पैसा आहे का? मग यांना तीन हजार द्यायला पैसा कुठं नाही? हा एक सामान्य माणसाचा सवाल आहे. जर तीन दोन हजार द्यायला यांना जर दीड हजार द्यायला ह्यांच्याकडे पैसा नव्हता तर तीन तीन हजार द्यायला हे कुठून आणणार आहेत? केंद्रात सरकार आहे नाही सरकार, राज्यात सरकार आहे नाही सरकार, तुम्ही कुठनं देणार? खिशातनं पैसे देणार?
नाही देऊ शकत. मग हे जर राज्याला जर केंद्राची जोड असेल तर शंभर टक्के आपला विकास होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला राज्यात महायुती सरकार आणलंच पाहिजे.
आता तुम्ही म्हणालात की जर मागची तीस पस्तीस वर्ष यांची सत्ता होती, मग यांनी का नाही आणली लाडकी बहीण योजना, बरोबर? मग लोकसभेच्या आधी सुद्धा राज्यात महायुतीचं सरकार होतं, मग तेव्हा त्यांनी का नाही आणली?
नाही, आता त्यांना अडीच वर्ष भेटलेत. तुम्ही कंपॅरिझन करताय पस्तीस वर्षाचा अडीच वर्षापर्यंत कंपॅरिझन तुम्ही अडीच वर्षाचं करूच नका.
नाही नाही तसं नाही, तसं नाही म्हणत आहे मी. मी काय म्हणतोय, लोक आहो ऐका की मी काय म्हणतोय, लोकसभेत जेव्हा महायुतीला जरासा सेटबॅक बसला त्यानंतर लाडकी बहीण योजना आणली.
माझं म्हणणं आहे, हां बरोबर,
लाडकी बहीण योजना तसा मध्य प्रदेशचा पॅटर्न, मग तेव्हा का नाही आणली असं मला विचारायचं.
मला असं म्हणायचं आहे, जर त्यावेळेचा विचार तुम्ही असं करताय की बाबा हा जर त्यांना जर फटका बसला म्हणून तुम्ही म्हणताय लाडकी बहीण योजना आणली, बरोबर नाही?
नाही मी विचारतोय, असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तुम्ही असं म्हणताय नाही, बसूच शकत नाही ना, त्यांना फटकाच बसू शकत नाही.
मी म्हणत नाही, विचारतोय.
का बसू शकत नाही? तर त्यांना देणारी माणसं आहे ती, देणारी, घेणारी नाही, त्यांना कळतच नाही. एकनाथ शिंदे सामान्य माणूस आहे, एक रिक्षावाला मुख्यमंत्री झालाय.
तुमच्याकडे एक रिक्षाच्या चिन्हावर उभा आहे.
सगळेच रिक्षावाले मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत ना. रिक्षावाला मुख्यमंत्री एकच झाला, एकनाथ संभाजी शिंदे. लक्षात ठेवा, ते माणूस तळागाळातला आहे.
मावशी ऐका की, ते लाडकी बहीण योजना आणली सरकारने, त्याचे पैसे मिळाले का?
अजून मला तर नाही मिळाले.
काय वाटतो आता ते महायुती?
आलेत पण कुठल्या बँकेत खा आले ते मला माहिती नाही, पण मेसेज येतो की मोबाईलवर पैसे आले म्हणून.
मला सांगा, आता महायुती सरकार जे आहे म्हणजे एकनाथ शिंदे, devendra fadnavis, अजित पवार, ते म्हणतायत जर आम्ही सत्तेत आलो तर पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार. महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे, काँग्रेस, शरद पवार, ते म्हणतायत आम्ही सत्तेत आलो तीन हजार करणार. कुणाचं खरं वाटतं, एकवीसशे वाल्यांचं का तीन हजार वाल्यांचं?
तीन तीन हजार बोल बोल.
आता काय मी आता सांगू शकत नाही, मी
तीन हजार
नाही थांबा की बोलू द्यात त्यांना.
मी नाही सांगू शकत
बरं, अशा या योजना येतात की महिलांना इथं काय म्हणू आपण की पैसे येतात डायरेक्ट अकाउंटला, कोण मध्यस्थ नसतो, काय नसतो, याबद्दल काय वाटतं?
त्याच्याविषयी, पण मी काय बोलू शकत नाही.
आता ताईंचा नकार दिसतोय थोडा बोलताना. मामा तुम्हाला काय वाटतं, एकवीसशे वाल्यांचं खरं वाटतंय का तीन हजार वाल्यांचं खरं वाटतंय?
तीन हजार तीन हजार
महाविकास आघाडीवाल्यांचं खरं वाटतंय?
महाविकास.
कशामुळं? कशामुळं?
हे मोदी शहामुळं.
म्हणजे मोदी शहामुळं. म्हणजे मोदी शाह खोटं बोलतायत, खरं बोलतायत?
खोटं बोलतो.
खोटं बोलतात.
हम्म.
अहो ते तर आता सत्तेत आहेत की दहा वर्ष.
काय करायचं सत्तेत असून? सगळं ते गुजरातला घेऊन जा चाललाय तो.
लाडकी बहीणचे पैसे मिळाले का?
हो मिळाले ना, साडेसात हजार
किती मिळाले? साडेसात हजार मिळाले. खुश आहात तुम्ही? योजना सुरू राहावी असं वाटतंय का?
आहे ना. हो आहे ना, वाटतं ना.
पण मग कोणा कोणाला कोणाला श्रेय देणार तुम्ही? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदेना श्रेय देणार, अजित पवारांना श्रेय देणार का फडणवीसांना श्रेय देणार का सगळ्यांना श्रेय देणार?
आम्ही सुरेश अण्णा धसला देणार.
सुरेश अण्णा तर इथले आहेत, बरोबर आहे, पण महायुती का महाविकास आघाडी वरती तुम्हाला काय पाहिजे?
हो हो.
मुख्यमंत्री कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जे हे आजी हे शि एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेच पाहिजेत परत तुम्हाला. आता ते पंधराशे ते एकवीसशे देऊ म्हणतायत,
हो एकवीसशे म्हणून त्यांनी तेच पाहिजेत ना आम्हाला.
पण ते महाविकास आघाडी तीन हजार म्हणतायत आलो तर.
मग त्यांच्यासाठी आम्ही देऊ ना मतदान त्यांना.
नाही, जे अपोजिट आहेत महाविकास आघाडी, पवार ठाकरे, ते म्हणजे आम्ही तीन हजार देऊ.
हां. हम्म. हम्म.
मग आता एकवीसशे जास्त का तीन हजार जास्त? <laughs>
आम्हाला तीन हजाराची गरज नाही, आम्हाला एकवीसशेच बास.
तुम्हाला एकवीसशेच बास, तीन हजार नको.
हो.
म्हणजे तुम्हाला वाटतं की महाविकास आघाडी जे आहे ते काय सत्तेमध्ये नाही आहेत, महायुती सत्तेमध्ये आहेत म्हणून त्यांचीच तुम्हाला गॅरंटी वाटते.
हो, गॅरंटीमध्ये वाटते.
पण हां, हे बघा डबा त्याला,
हा, तेल तेलाचा डबा किती केला आहे? एकवीसशे रुपयाला झाला आहे तो बी.
हां मग
पण आम्हाला नाही ना, आमचं काहीच नाही, आम्हाला जे बी येईन ती बी आमचंच आहे आम्हाला असं वाटतंय.
पण महागाई कमी करायचं नक्की वाटते ना तुम्हाला? हे जे आता ठीक आहे तुम्ही, पण महागाई कमी केली पाहिजे. तूर डाळ पण वाढली, गॅस सिलेंडर पण हे वाढलेलं आहे. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
नाही मिळाले.
अरे
आताचा दिवाळीचा हप्ता नाही मिळाला,
दिवाळीचा ॲडव्हान्स दिलाय ना नोव्हेंबरचा, नाही मिळाला?
नाही मिळाला.
किती मिळाले हप्ते? चार पाच किती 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 पैसे मिळाले?
तुला किती मिळाले?
साडेसात भेटले ना.
साडेसात, बरोबर आहे घेऊ. मग आता पुढचा हप्ता सरकार आल्यानंतर देणार ना. काय फायदा झाला का नाही या पैशाचा?
हो, झाला ना. हा, आवडली.
आवडली योजना? मुख्यमंत्री शिंदेवरती खुश आहात तुम्ही?
हो.
शिंदेच परत मुख्यमंत्रीला असं वाटतंय का?
हा.
पण महागाईचं काय?
पण
पण आमच्या
त्याला
महागाई भरपूर झाली ना. हो, आ- महागाई भरपूर झालेली.
हां
गॅसमध्ये महागाई झालेली आहे. अजून अं, म्हणजे जी अ, आपल्याला ज्या वस्तू लागतात त्यांमध्ये महागाई झालेली. हम्म.
पण आता महाविकास आघाडी म्हणतात पवार ठाकरे आम्ही तीन हजार देऊ, शिंदे म्हणतात मी पंधराशे ते एकवीसशे करू. स्पर्धाच लागली. <laughs> कुणावर विश्वास ठेवणार तुम्ही, महाविकास आघाडी का महायुती?
आम्हाला काय नाही बरं का, बरं का साहेब, ते आता ते हप्ता पडायचा होता ना, ते म्हणले आम्ही सरकार आले देऊ, पण आम्ही जी आहेत ना ही आहेत श्रीगोंद्यातल्या, श्रीगोंद्याची आहे ही माझी मुलगी आहे ती, मी आष्टीचा प्रॉपर आष्टीचा आहे.
हां हां बर हां हां बर
पण आमचं जे मतदान आहे का, आमचं फक्त मतदान सुरेश धसला चालतं.
हां सुरेश धसला.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
भेटले भेटलेत.
कसं वाटतं ती लाडकी बहीण योजना आली तर?
लय खूप चांगलं वाटतं. लाडक्या बहिणीला पैसे आल्यावर आम्ही सगळे साडी घेतलो. शेतामध्ये काम करताना एवढं त्या भावाला आम्ही प्रेमानं बोलतो आणि त्यांनाच आम्ही मदत करणार आहे.
कुठल्या भावांना? लाडका भाऊ कोण आहे तुमचा? तीन भाऊ आहे तिकडे सरकारमध्ये, पण लाडका भाऊ कोण आहे तुमचा?
आणि ती माहिती आहे आम्हाला. हाय माहिती आहे आम्हाला, आम्ही सांगत नाही. जो माहिती आहे ना, जो पैसा टाकतो ना त्याच भाऊला आम्हाला माहिती आहे.
पण मला सांगा, आता तुम्ही राज्यातलं सांगितलं की राज्यात तुमचे तीन लाडके भाऊ आहेत, पण इथं निलंग्यात कोणाचं नाव चाललंय? निलंगेकरांचं चाललंय का साळुंक्यांचं चाललंय? मावशींचं म्हणणं आहे की त्यांना स्थानिक माहित नाही, पण त्यांना लाडकी बहीण योजनेचा आनंद झाला, त्या पैशातून साड्या घेतल्या, त्यामुळे त्या खुश आहेत. मावशी, तुम्हाला आले का लाडक्या बहिणीचे पैसे?
हा, आल्यात मग.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं माय.
मग काय वाटतं आता सरकारने चांगलं केलं काम आहे, कसा फरक पडेल मतदानात त्याचा?
चांगलं पडतंय, चांगलं पडतंय.
इकडे निलंग्यात कोणाचं नाव आहे तुमच्या कानावर सतत?
आता आम्हाला माहित नाही मग ती आम्हाला कळतं की.
ताईंचं म्हणणं आहे की त्यांना स्थानिक राजकारण माहीत नाही, पण त्यांना निलंग्यात हवा जरी कुणाची आहे माहीत नसलं तरी त्यासुद्धा लाडकी बहीण योजनेमुळे खुश आहे. एक तरुण मतदार आहे ताई आपल्यासोबत, ताईशी बोलायचा प्रयत्न करू. ताई, काय वाटतं तुला लाडक्या बहीण योजनेबद्दल?
मला भेटलेच नाहीत पैसे.
मग तू नाराज आहेस सरकारवर का अप्लायच केलं नव्हतं?
माझं वय बसलं नाही त्यामुळे भेटले नाही.
काय वाटतं महिलांसाठी सरकारने अशी योजना आणली की थेट महिलांच्या खात्यात पैसे जायला लागले?
खरं तर ही योजना चांगलीच आहे, पण चांगली नाही. कशामुळे चांगली नाही? बहिणीला तुम्ही दीड हजार रुपये देत आहेत, त्या बहिणीचे भाचे आज आज ते प्रत्येक गावामध्ये सत्तर ते ऐंशी या लो या मुलांना का हाताला काम नाही, बेकारी वाढलेली आहे आणि तुम्ही दीड हजार बहिणीला देता. आज तेलाच्या डब्याचा भाव किती झाला आहे? सोळाशेला तेलाचा डबा होता, बावीसशे रुपये झाला आहे. म्हणजे बहिणीला द्यायचं आणि भाऊजीच्या खिशातून पैसे काढायचे, हा दिवसाढवळ्या डाका आहे.
जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेमुळे तर बहिणी अगदी देवेंद्र भाऊंना वोट करतीलच ही आम्हाला खात्री आहे.
म्हणजे देवा भाऊ हेच लाडके भाऊ आहेत, कारण तिकडं अजितदादा पण गुलाबी जॅकेट घालून आहेत, एकनाथ शिंदे पण आहेत.
देवा भाऊ लाडके भाऊ आहे,
देवा भाऊ लाडके भाऊ आहेत.
लाडकी बहन के वजह से ही हर घर में हर महिला को हर महीने पंद्रह सौ रुपये मिल रहे हैं. उनको काम करने की गरज नहीं है सिर्फ देवेंद्र भैया के वजह से. तो उनके काम के अनगिनत है, अनगिनत, जिनकी जितनी तारीफ करें उतना कम है.
लेकिन सरकार तो लाडली बहन बोल रहे पंद्रह
काम की इधर तेल के भाव बढ़ा डाल रहे, पंद्रह सौ रुपये का डब्बा था, दो हजार बाईस सौ तेईस सौ रुपये कर डाले. और क्या लाड़की बहन को, लाड़की बहन को देने का था तुम्हारे को तो तेल के भाव और ये बाकी के भाव कम कर डालना था तुमने. वो लाड़की बहन को और कुछ देने का था तुम्हारे को, दिवाली का गिफ्ट देने का था, तो उसको तुमने ऐसा समझ के दे देना था क्या भाई मैं, मैं पूरे साल भर का मैं उसको दे रहा करके, तीन हज़ार हो, चार हज़ार हो, दस हज़ार हो, ये तुमने ऐसा खुशी से देना था. तुमने क्या निस्ता खुशी से बोले तो तुमने कुछ ही नहीं करे. तेल के भाव इधर इधर बढ़ा डाले और जो भी जो भी रेट बढ़ाऊंगा हर बात के उस पर.
लेकिन अभी वो महाविकास आघाड़ी बोलती है हम सत्ता में आए तो तीन हजार करेंगे.
कुछ भी नहीं करे. वो तीन हजार काई को लग रहे हमारे को, वो लाड़की बहन को काई को लग रहे तीन हजार.
सब उनका भी टकाटक कर रहे थे ना, उसको पप्पू को बोलने को क्या होता, पप्पू तो कुछ भी बोलेगा कुछ भी करेगा, टकाटक करे करूंगा बोले मैं क्या का टकाटक.
टकाटक खटाखट.
अगर तू वादा करता निभा नहीं सकता तो क्या काम करते टकाटक. हाँ, वो अगर ये ऐसा रहता था तो क्लियर होता था ना, अभी तक तो पंतप्रधान बन जाता था.
बोलना और करना इसमें बहुत फर्क है साहब. हाँ, मैं ये नहीं बोल रहा कि बीजेपी बहुत ये है, बीजेपी बहुत अच्छा कर रही. उन्होंने भी, इन्होंने जब बोला तेल के भाव बढ़ाए, गैस के भाव बढ़ाए, तो ये करना नहीं था ना. फोकट का कोई महाराष्ट्र खाने को तैयार नहीं है, उसके हाथ में दम है, वो करेगा खाएगा. ये ऐसा ये गुलदस्ता बताना नहीं, करना नहीं. देना है तो कपास के इसके उसके भाव बढ़ा के देने को ना ना सोयाबीन लोगों की मिट्टी के भाव लिए उन्होंने. हाँ, ये जो व्यापारियों का ये कर रही है तो फिर व्यापारियों को तो मतदान लेने को उन्होंने नहीं ना, ये आम आदमी को क्यों मतदान लेने को ना, काय को घर घर जा रहे वो, नहीं जाने को ना ना उन्होंने. ऐसा ये सब मिट्टी में मिलाने का काम है ये.
पंधराशे रुपये देऊ राहिले आणि जे वर्षाला शेतकऱ्या त्या म- आमच्या लाडक्या बहिणीला अठरा हजार रुपये वर्षाला देऊ राहिले.
आणि शेतकऱ्यांना सहा हजार, पाचशे रुपये प्रमाणे
नाही नाही, त्या शेतकऱ्याच्या घरातून कमीत कमी चाळीस ते चाळीस हजारापासून ते एक लाखापर्यंत त्यांच्या खिशातून काढून घेऊ राहिले श शेतीमालाला. कारण सर्वसाधारण शेतकऱ्याला सोयाबीन वी पंचवीस तीस क्विंटल होतं, आता जर पंचवीस क्विंटल झालं त्याचं तीन ते चार हजारानं घाटा म्हणलं, एक लाखाचं तर ते काढून घेतले, कापसाचे काढून घेतले, म्हणजे एक लाख शेतकऱ्याच्या खिशातून काढून घेऊन आले.
बारा हजार द्यायचे, लाखाचे बारा हजार करायचे, बा पाचशे प्रमाणे बारा हजारच होतात ना, सहा हजार यांचे आणि सहा हजार यांचे, शिंदेचे आणि यांचे बारा हजार.
अ, अठरा हजार. हां हां हां, ते बारा हजार.
शेतकरी सन्मान योजना म्हणतायत.
सन शेतकरी सन्मान योजना आणि लाडकी बहीण म्हणजे एक दीड लाख खिशातून काढून आले आणि सगळे मिळून पंधरा वीस हजार रुपये देऊ राहिले. म्हणजे शंभर टक्के आहे साहेब.
हा अवेअरनेस वाढलाय का पण लोकांमध्ये? कारण वरनं असं म्हणतं गेम चेंजर आहे, बघा आम्ही एवढ्या कल्याणकारी योजना आल्या, जुने वृद्ध आहेत त्यांना आम्ही पेन्शन देतोय, लाडक्या बहिणींना आम्ही आता एकवीसशे रुपये देणार, परत शेतकऱ्यांना आम्ही एवढे पैसे देतोय.
अहो अहो एका लाडक्या बहिणीला दिले आणि आमचे वृद्ध जे बा इंदिरा गांधी योजनेचे असतील, संजय गांधी निराधारचे असतील, अ, श्रावण बाळ असतील, त्या सगळ्या योजना बंद केल्या.
संजय गांधी निराधार योजना,
आणि हे हे नाटक त्यांनी जागोजागी मोठे मेळावे घेऊन हे पंधराशे रुपये भीक दिल्यासारखं दाखवत आहेत. आणि दुसरे काय बाकी दुस बाकीच्या स्टेटमध्ये देणं चालू आहे, कर्नाटकमध्ये देणं चालू आहे, तेलंगणामध्ये देत आहे, हे काय देऊ राहिले असं हे
त्यांचं असं म्हणणं की कर्नाटक आणि तेलंगणचं बंद झालंय म्हणून किंवा दिलंच नाही म्हणून,
बघा ना जाऊन म्हणा. आता तुम्ही वा तुम्ही माहिती की ठेवणारे लोक आहे, आम्ही क- ते काही म्हणलो आहे, खोट्या जाहिराती दिल्या त्याचा आजच आम फेक निगेटिव्ह.
म्हणजे हेच फेक नेरेटिव्ह करतायत असं तुमचं म्हणणं आहे का?
आज कर्नाटकचे जे आमचे आजच स्टेटमेंट आलेलं आहे, त्यांनी शिवकुमाराचं स्टेटमेंट आलेलं आहे की यांनी आमची चुकीचा प्रचार इथं करतायत, आमच्या योजना चालू आहे.
शिवकुमार आणि
इन्होंने लाडकी बहन देना चालू करे, किसको मिले किसको नहीं मिले. और खोबरे के तीन सौ रुपये भाव होगा, सोयाबीन को भाव नहीं, कपास को भाव नहीं, मजदूर नहीं मिल रहा, ये शेतकरी क्या करेगा?
कालच एकनाथ शिंदेंनी पंधराशेवरून आता एकवीसशे देण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदरीत भिस्त जी आहे ती याच्यावरतीच दिसते लाड लाडक्या बहीण, कारण महिलांचं मतदान पण जास्त आहे आणि आता महाविकास आघाडीने जरी अधिकृत त्यांचा जाहीरनामा आला नाही, पण अशी कुणकुण आहे की ते पण पंचवीसशे किंवा तीन हजार देतात.
महिलांवर.
खरोखर म्हणजे लाडकी बहीण किंवा महिलांना जे पैसे तेच गेम चेंजर ठरणार आहेत या निवडणुकीत.
खरं सांगायचं म्हणजे महिलांना त्यांच्या नवऱ्यांनी एक लाख रुपये पगार दिल्यावरही त्या नवऱ्याची जर नाही होऊ शकत तर हे जुमलेबाजीमध्ये त्या सरकारच्या काय होणार आहे. आणि ते महिलांवर यासाठी फोकस करतात आहे कारण त्यांना माहिती आहे की महिलांचं वोट हे स्थिर वोट असतं, महिला डामाडोल होत नसतात, त्यामुळे त्यांनी ही स्कीम ठेवलेली आहे पंधराशेवाली. पण हे माझ्या मते पर्सनल मी माझं मत सांगते, हे ओपनली तुम्ही त्यांना रिश्वत देत आहे ॲक्च्युअलमध्ये. आणि मला नाही वाटत निवडणुकीमध्ये हा फॅक्टर गेम चेंजर होईल आहे. थोडंफार महिला होऊ शकतात, पण त्यांना हे माहिती आहे की यापेक्षा दुप्पट पती पटीने महागाई वाढलेली आहे, कारण जे पंधराशे त्यांना मिळत आहे त्या पंधराशेच्या तुलनेत त्यांच्या खिशातनं जास्त खर्च होतात आहे. तर यावेळेस महाविकास आघाडी येईल असं.
शिंदे तर म्हणतात की हा जर गुन्हा असेल तर मी हा हजार वेळा गुन्हा करायला तयार आहे, महिलांना असे पैसे देणं.
मग आपली लाडकी बहीण, गरिबाचे कैवारी विकास केला,
लाडकी बहीण तुम तुम्हाला मिळाले का? पण तुम्हाला कुठे पैसे आले?
मला नाही मिळालं पण माझ्या धर्माच्या बहिणीला मिळालं ना.
बस तेवढ्या खुश.
हा, तेवढ्यावर खुश.
काय असं पैसे द्यायनात म्हणून अशी लाडक्या बहिणीला असं पैसे द्यायला लागलेत लाडकी बहीण म्हणून.
अहो लाडक्या बहिणी खुश झालेत की.
हा, खुश झाले म्हणून काय करायचं त्याचं खुश करायचं? आमचं दिले दीड हजार पण गेले पंधरा हजार रुपये.
कसले पंधरा हजार गेले?
हा ह्या
शंभर रुपयाचा बॉन्ड पाचशे रुपयाला झाला.
हो हो बर बर. हा
महागाई दहा रुपयाचा नारळ पंचवीस रुपयाला झाला.
पंधराशे दिले आणि बाकी घेतलं.
आणि सोयाबीनला तीन हजार रुपये भाव दिला. पहिला उद्धव ठाकरेच्या काळात साडेसात हजार रुपये भाव होता.
येत होते का तेवढे पैसे?
येत ते केवढे?
साडेसात हजार भाव मिळाला का तेव्हा?
ना, मिळाला होता ना त्या टायमाला दोन वर्षात. आणि कर्जमाफी एका वन टाइम झाली.
ह्यांनी पण म्हणते की कर्ज
केली ना चार दहा टक्के, ह्यांनी नऊ शंभर टक्के केली होती. दोन हजार दोन लाखापर्यंत सगळेच माफ केलं होतं कर्ज.
पण आता लाडक्या बहिणी खुश आहेत की?
लाडक्या बहिणीचं एक कोण देते दुसरीकडून घेतात. दहा पंधरा पंधराशे रुपये दिले आणि पंधरा हजार घ्यायला लागले.
ते पैसे मिळाले का लाडकी बहिणीचे?
मिळाले की.
मग आता खुश आहे का?
हा, खुश आहे की.
पण आता हे दुसरेवाले आहेत महाविकास आघाडीवाले, ते म्हणतात महिन्याला तीन हजार देणार आता.
होय, तसं नाही देणार आम्ही मतदान.
कुणाला देणार मग?
लाडक्या बहिणीला आलेले त्यालाच देणार.
म्हणजे ज्याने पैसे दिले आधी त्यालाच देणार.
हा.
आणि एसटीचा प्रवास?
एसटीचा प्रवास बी छान आहे, अर्ध तिकीट झालं.
पण हे माणसं म्हणतात की लाडक्या बहिणीचे पैसे दिले पण महागाई किती वाढली, तेल वाढलं, सगळं वाढलं.
वाढलं की मग. हा.
पण पैसे आले तेवढ्यात खुश.
आले ना,
तेवढ्यात खुश होऊन काय इकडं आलं आणि इकडं गेलं.
काय माहिती आता कोणाचं काय होतं. आता काय म्हणते ते लाडक्या बहिणीचं वेगळंच आहे.
लाडकी बहीण चालत्या?
नाही चालणार.
तुमच्या घरातल्या बायकांना आले का पैसे?
आलं ते.
मग बायका खुश आहेत का?
काय आता ही काय काय म्हणजे चालणार का लाडक्या बहिणीचं?
आता ती प्रत्येक सरकार ठरवणार.
<laughs> ते म्हणणार आमचं सरकार आलं नाही, कसं दादा देऊ वरद होय.
पण बायका काय म्हणतात घरातल्या, कुणाला मतदान करणार?
काय नाही, इथलं तर हे दादाचं नाव घेणार बाया.
बायांचं
आमच्या तालुक्यातल्या बाया घरा दादाचं नाव घेणार बाबा, कुणाचं नाव घेणार नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे आले
पैसे घेणार, खाणार पिणार पोटाला होय, लेकरा बाळा देते पण हे दादाचं नाव घेणार.
ज्या तरुण महिला आहेत त्यांना पैसे मिळाले त्या जायला तयार नाहीत.
तयार नाही शेतामध्ये काय फायदा काय मला सांगा ना. पंधराशे रुपये इकडे तेलाची भाव वाढवले गव्हर्नमेंटने. एक तेलाची पिशवी, कोणती तेलाची पिशवी घ्या, दीडशे वर गेली. शेंगदाणे दीडशे एकशे तीस चाळीस वर गेले. काय फायदा आहे? हा?
महागाई वाढवून ठेवली,
बिलकुल वाढवली महागाई, काहीच फायदा नाही. असं नाही का व्हायला पाहिजे.
लाडकी बहीणचं नाही पंधराशे ते एकवीसशे
काय आम्ही फुकट मागतोय का लोकांना? बे आता हे तरुण पोर त्यांना रोजगार द्या ना, तरुण पोर रोजगार द्या.
हे तर काय पंधराशे ते एकवीसशे, महाविकास आघाडी म्हणते तीन हजार, बेरोजगार लोकांना चार हजार.
त्याला म्हणा का मुख्यमंत्री साहेबांना सगळे
चाललं राज्य आपलं, दिवाळखोरीत चाललं.
पैसे आमचे ना, आम्ही कर भरतो, आमचेच पैसे, आमचेच पैसे, तुम्ही मी सगळे कर भरता नाही मग.
जनतेचा पैसा जनतेसाठीच वापरता येते, दुसरं वेगळं काही नाही असं.
हा, म्हणजे आपलाच पैसा
पैसा आपल्या खिशातून आपल्यालाच परत देतात, असं द्यायचं ना असं घ्यायचं, अशी गोष्ट झाली.
पण ह्याच्यामुळं काय फरक पडेल का? सत्ता येईल का या अशा सगळ्या
नाही, याच्यामुळे सत्ता वगैरे काही येणार नाहीये. हे फक्त लोकांना आम्हीच दाखवू लागलेत.
हे मी काय म्हणतो, मेन मुद्दा, गरीब राहू का श्रीमंत राहू, फुकट योजनेवर जगू नये. याच्यामध्ये दवाखाना, शिक्षण याला तुम्ही द्या ना. या दीड हजारामध्ये आयदी पाना येऊ लागला, एक दिवसामध्ये मला भेटू लागलं, मी आज माझ्या होऊ लागलो, व्हायली माझ्या काही जण धंदे पाणी होऊ लागले. नाही नाही नाही,
गरीबाला डायरेक्ट भेटायला लागले आणि याच्यात कोणी दलाली करायला नाही. याच्यामध्ये त्या गोर गरीब बायाच्या डायरेक्ट खात्यावर यायला लागलेत. आणि हे जे मुख्यमंत्री आहेत साहेब, हे जे मुख्यमंत्री आहेत यांनी मागासवर्गासाठी, दलितांसाठी बी खूप चांगल्या योजना आणल्यात, खूप चांगले उद्योगासाठी पण हे केले.
गरिबांना द्या, फायदा आहे, पण अनेक लोक पण त्याचा गैरफायदा घ्यायला लागलेत.
नाही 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 आपण आपण ही गोष्ट नाही म्हणू शकत.
असं असं नाही
ऐकून घ्या,
दहा मुलं नाव निघले लाडकी बहीण योजनामध्ये ना, दहा मुलांचे पुरुषांचे नाव निघले.
नाव,
सातारा, सांगली, फुलंबरीमध्ये निघले, आपल्या फुलंबरीमध्ये निघले. का झालं? ज्याला गरज आहे त्याला द्या ना तुम्ही. आपल्याला मेन कशाला शिक्षण, दवाखाना, आरक्षण. अरे तुम्ही अन्न द्या ना, की जिथं दोन किलो देऊ लागले ना, एक एक घराला पाच पाच किलो द्या. अरे खायला पोट भरण, हे ते भरण, दुसरं काही नाही. फोग आज मी
या गोष्टी बी व्हायला लागल्यात, या गोष्टी बी व्हायला लागल्यात, परंतु दादा काय होतंय, मागासवर्गीय लोकांपर्यंत, गोरगरिबापर्यंत ह्या गोष्टी येत नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी काय केलेलं आहे, हे डायरेक्ट कोणाची दलाली ठेवली नाही. ही चूक कोणाची?
हे बरोबर आहे. नाही नाही हे बरोबर आहे. ऐक, हे चूक आहे, पण ऐक, त्यांनी आयदीपणाचा मुद्दा काढला. हा मुद्दा जरा नीट, आपण काय महिलांना आळशी म्हणू शकत नाही. पण आता मी विदर्भामध्ये होतो, कास्तकार लोक भेटली, त्यांचं असं म्हणणं आहे की आता महिला शेतावरती कामच करायला यायला तयार नाहीत, शेतमजूर म्हणून.
नाही नाही
एखाद्या घरात एखाद्या घरात जर अपंग महिला असेल ती कशी कामाला जाईल?
नाही नाही, आपण त्यांचं म्हणत नाही.
हे एक एक मिनिट, हे कोण बोलायला, हे कोण बोलायला? हे धनदांडगे लोक बोलायला लागले, हे धनदांडगे लोक.